लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत आंबेडकरी पक्ष संघटनेचा कोणी प्रतिनिधी न गेल्यामुळे लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे की आता पुढे काय अशा संभ्रमावस्थेत आंबेडकरी चळवळ सापडली आहे. तेव्हा आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांबद्दल आणि कार्यकर्त्यांबद्दल जे अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आहे ते विश्वासार्ह वातावरण निर्माण करणे गरजेचे आहे, असे मत गौतमीपुत्र कांबळे यांनी नांदेड येथे व्यक्त केले. बुद्धिस्ट सोशल ऑर्गनायझेशन नांदेडच्या वतीने आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी संपादित केलेला फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ आंबेडकरी नेते सुरेश दादा गायकवाड होते, तर मंचावर ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे, नंदन नांगरे, समीक्षक प्रकाश मोगले आदी उपस्थित होते. कार्यक्रमास शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम सर्वांना. मी प्रकाश मोगले, साहित्यिक आहे, समीक्षक आहे. प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांचं फुले आंबेडकर समकालीन राजकारण नावाचं पुस्तक आहे. अत्यंत महत्त्वाचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी आता दोन महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत अशा की आताची जी निवडणूक पद्धती आहे ही साध्या बहुमताची आहे. एका मताने एखादा माणूस निवडून येऊ शकतो आणि एका मताने एखाद्या माणसाचा पराभव होऊ शकतो. आणि मग एका मताने निवडून आलेला माणूस हा राजसत्तेत जातो, तो देशाचा कारभार करू लागतो आणि एका मताने हारलेल्या माणसाला काहीच किंमत राहत नाही, जणू काही त्याची त्याला दिलेली मतं इनव्हॅलिड झालेली आहेत. ही पद्धत रद्द करावी आणि प्रातिनिधिक पद्धती सुरू करावी, अशा पद्धतीची या पुस्तकातून गौतमीपुत्र कांबळे यांनी मागणी केलेली आहे, जी एकोणीसशे सत्याहत्तरला क निवडणूक आयोगाने राज्य सरकारला सादर केली होती की आपल्याकडं ही पद्धती सुरू करण्यात येईल. त्याच्यामध्ये समजा एका खासदाराला कोठा ठेवलेला असतो की आठ लाख मतं ज्याला मिळाली त्याला एक खासदार, तर ही मतं पक्षाला दिली जातात, व्यक्तीला दिली जात नाहीत. समजा आता वंचितला चाळीस लाख मतं पडली असतील तर वंचितच्या जो कोठा ठरलेला आहे आठ लाखाला एक खासदार, तर वंचितचे जवळजवळ पाच खासदार आले असते. ही चाळीस लाख मतं घेऊन आज वंचित एकही त्याचा प्रतिनिधी राजसत्तेत गेलेला नाही. त्यामुळे ही पद्धती सदोष आहे आणि हिच्याऐवजी ही नवीन पद्धती सुरू करावी अशी या यांची मागणी आहे. या पुस्तकातून पुढे आलेली मागणी आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण जवळजवळ दहा ते अकरा टक्के असलेल्या बुद्ध समाजाचा महाराष्ट्रातून एकही प्रतिनिधी आज पार्लमेंटमध्ये नाही आहे. जे जातीनं आहेत पण त्यांचं ते पक्षीय धोरण म्हणून ते मान्य करतात, त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात, समाजाच्या प्रश्नाची ती मांडणी करत नाहीत, सोडवणूक करत नाहीत, कारण ते जनतेचे प्रतिनिधी नाही आहेत. यामुळं यासाठी हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वांनी वाचावं, समजून घ्यावं आणि ही मागणी पुढे रेटावी असं माझंही मत आहे. धन्यवाद.
प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे हे प्रत्यक्ष ज्याने चळवळीचं नेतृत्व केलेलं आहे आणि वैचारिक संघर्षाचे ते नेतृत्व करतात. अत्यंत अभ्यास करून आणि चिंतन करून समकालीन राजकारण आंबेडकरी चळवळीचं या बाबतीमध्ये त्यांनी चिंतना चिंतनापर लेखन केलेलं आहे. आज त्या पुस्तिकेचं प्रकाशन समारंभ होतो आहे. या निमित्ताने मी प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे आणि पत्रकार मधु कांबळे यांच्या या उपक्रमास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो अभिनव एक विचार त्यांनी मांडलेला आहे त्याचा समाजाने त्याच्यावरती विचार करावा अशी समाजाला मी विनंती
दादा, सध्याच्या राजकारणाबद्दल, विशेषतः आंबेडकर राजकारणाबद्दल काय सांगाल?
करतो. सध्याचं आंबेडकरी राजकारण हे आपण अपयशी होताना दिसतो आहोत. तर या अपयशावरती चिंतन झालं पाहिजे आणि राजकारण यशस्वी राजकारण करण्यासाठी जो काही प्लॅन तयार करायला हवा तो प्लॅन संबंधित लोकांनी केला पाहिजे असं मला वाटतं.
जय भीम. मी आज गौतमीपुत्र कांबळे, सेक्युलर मुव्हमेंट महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज नांदेड येथे मी संपादित केलेल्या आणि संकलित केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन होते, ज्या पुस्तकाचं नाव आहे फुले आंबेडकरी समकालीन राजकारण. या पुस्तकाचं आज प्रकाशन होते. या पुस्तकाची एक पार्श्वभूमी आहे किंवा उद्देश आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आंबेडकरी पक्ष संघटनेचे कायदेमंडळामध्ये कोणी प्रतिनिधी न गेल्यामुळे अपवाद सोडून देऊ, लोकांच्यामध्ये एक प्रकारची निराशा, अस्वस्थता आणि पुढं काय करायचं अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवरती याच विषयावरती म्हणजे राजकारण, आंबेडकरी राजकारण ते प्रभावहीन का आहे, ते डावे की उजवे, धर्मसत्ता राजसत्ता अशा प्रकारची तीन व्याख्यानं मी दिली होती, त्याचा या पुस्तकामध्ये समावेश आहे. तसेच लोकसत्ताचे सहसंपादक मधु कांबळे यांची प्रदीर्घ दोन भागामधली मुलाखत आहे. ती मुलाखत जरी वंचित बहुजन आघाडीच्या केंद्रस्थानी ठेवून घेतली गेली असली तरी त्यांनी एकूण सर्व फुले आंबेडकरी समकालीन राजकारणाचा मागोवा त्या दोन मुलाखतीमध्ये घेतलेला आहे. सतीश पारमित म्हणून आहेत, त्यांचं फुले आंबेडकरी राजकारण आपण समजावून घेऊया अशा प्रकारचं एक अतिशय महत्त्वाचं असं टिपण आहे. आणि डी एस सावंत नावाचे डॉक्टर जे आहेत आमचे सहकारी, आपण हे राजकारणामध्ये इतिहास घडवू शकतो अशा प्रकारचं सकारात्मक मान्य करणारं एक टिपण आहे.
तमाम आंबेडकरी नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना किंवा वाचकांना किंवा लेखकांना आपण काय सांगणार त्या निमित्ताने?
मला असं वाटतं की आज ज्याला आपण फुले आंबेडकरी राजकारण किंवा चळवळ म्हणतो याच्या संदर्भामध्ये दोन चॅलेंजेस मला जास्त महत्त्वाचे वाटतात, ते आपण पूर्ण केली पाहिजेत किंवा स्वीकारली पाहिजेत. त्यातलं पहिलं आहे ते असं की आज सर्वसाधारण आंबेडकरी समाज म्हणतो त्या समाजामध्ये आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांच्याबद्दल, कार्यकर्त्यांच्याबद्दल एक नाही म्हटलं तरी थोडंफार अविश्वासाचं वातावरण आहे. ते विश्वासाचं वातावरण निर्माण करणं हे आपलं एक चॅलेंज आहे. दुसरं असं की अपयश आल्यामुळे सत्तेच्या राजकारणामध्ये निराशा आहे. तर दुसरं चॅलेंज असं आहे की आपण आता उद्या पंचायत राज्य समिती आहे, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, यांच्या निवडणूक आहेत. या छोट्या छोट्या मतदारसंघामध्ये जर आपण जिंकू शकलो आणि जिंकू शकतो अशा प्रकारचे काही आपण एक प्राथमिक स्वरूपामध्ये जर काही स्वतंत्रपणे या फुले आंबेडकरी विचार आधारलेले जर काही उमेदवार आपण निवडून देऊ शकलो तर समाजामध्ये एक आशावादी वाद निर वातावरण निर्माण होईल आणि जी मरगळ आहे, जी अस्वस्थता आहे ती कमी व्हायला मदत होईल असं मला वाटतं. आणखीन एक गोष्ट की या पुस्तकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची राजनीती मांडलेली आहे आणि त्या नीती राजनीतीच्या आधारावरती फुले आंबेडकर राजकारण प्रत्यक्षात करायचं आहे, ते इथून पुढे लोक करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.